Shirpur येथील वृद्ध दाम्पत्याच्या हत्येने एकच खळबळ. मंठा तालुक्यातील तळणीपासून जवळच असलेल्या शिरपूर येथील मुंगसाजीनगर भागात राहणाऱ्या एका वृद्ध दाम्पत्याची हत्या करण्यात आली. खळबळ उडाली आहे. ही घटना रविवारी सकाळी उघडकीस आली. आदिवासी वस्तीत प्राथमिक शाळेशेजारीच धोंडीबा कान्होजी कोकाटे वय ऐंशी व वच्छला कान्होजी कोकाटे वय पासष्ट अशी मृताची नावे आहेत. चार ते पाच दिवसापूर्वी ही घटना घडली असावी असा अंदाज पोलीस व्यक्त करत आहेत. वृद्ध दाम्पत्याचा एक मुलगा गावातच राहतो. तीन चार दिवसापासून आई घरी का आली नाही म्हणून मुलाने पत्नीला बघण्यासाठी पाठवले होते. यावेळी घराला बाहेरून कुलूप दिसले. घरातून मोठ्या प्रमाणात दुर्गंधी येत असल्याने गावातील काहींनी माहिती मंठा पोलिसांना सांगितली. मंठा पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र निकाळजे हे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी खोलीवरील पत्रे बाजूला करून पाहिले असता पती कुटुंबाचा घात कशासाठी? धोंडीबा कोकाटे यांना दोन पत्नी होत्या. पहिल्या पत्नीपासून एक मुलगा असून तो शिरपूर येथेच राहतो. पहिल्या.